नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. जेवण वगैरे झाल्यानंतर आपल्याला गोड खावंसं वाटतं किंवा एरवीसुद्धा काही गोड खावंसं वाटलं की मग आपण गुलाबजामुन, पेढे किंवा नेहमीच्या त्याच त्याच मिठाई खातो. पण तसं काही खाण्याची अजिबात इच्छा नव्हती. म्हटलं छान असा आपला पारंपरिक पदार्थाशी मिळता जुळता असा पदार्थ बनवूया. गोडाचा पदार्थ असला तरी आपण साखर न वापरता गूळ वापरणार आहोत. गूळ बारीक चिरून घेतला, दोन चमचे इतकं सुकं खोबरंसुद्धा किसून घेतलं. एक दीड तास आधी मी गाईचं दूध गरम करून घेतलं होतं, संपूर्ण रूम टेम्परेचरला आलेलं आहे. ही रेसिपी बनवताना आपल्याला गाईचंच दूध वापरायचं आहे आणि दूध संपूर्ण गरम करून गार झाल्यानंतरच वापरायचं. रूम टेम्परेचरचं दूध असावं, गरम दूध घ्यायचं नाही किंवा फ्रीजमध्ये ठेवलेलं गार दूधसुद्धा घ्यायचं नाही. घरातील कोणतीही एखादी वाटी घ्यायची, एक वाटीभर आपल्याला हे दूध घ्यायचं आहे. या वाटीमध्ये बरोबर अडीचशे एम एल इतकं दूध बसतं. मोजून घेण्याची गरज नाही, फक्त एक वाटीभर दूध घेतलं तरीही चालेल. सर्व साहित्य आपण वाटीने मोजतोय म्हणजे सर्वांना सहज करणं शक्य होईल. तुम्ही मेजरिंग कप्स वापरले तरीही चालेल. या वाटीने एक वाटी दूध होतं, त्या सारख्याच वाटीने अर्धी वाटी इतकं कॉर्नफ्लोअर आपल्याला यामध्ये घालायचं आहे. कॉर्नफ्लोअर दाबून भरायचं नाही, जास्त व्हायला नको. एक वाटी दुधाला अर्धी वाटीच कॉर्नफ्लोअर घ्यायचं. पाव टीस्पून वेलची पूड घालून आता कॉर्नफ्लोअर दुधामध्ये छान एकजीव करायचं. अर्ध्या मिनिटातच कॉर्नफ्लोअर तळाला सेट होतं, म्हणून व्यवस्थित एकजीव करा. गाठी वगैरे होत नाही कारण दूध आपण रूम टेम्परेचरचं वापरलंय. हे तेच कॉर्नफ्लोअर आहे जे आपण चायनीज पदार्थ करताना वापरतो, सर्वांनाच माहीत आहे. कॉर्नफ्लोअर छान एकजीव करून झालं, सारख्या वाटीने अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ यामध्ये घालायचा. गूळ बारीक चिरून घ्या किंवा किसून घ्या. आता गूळ संपूर्ण दुधामध्ये विरघळेपर्यंत छान मिक्स करायचं. बारीक चिरलेला असला की लगेच होतो, एक दोन तीन मिनिटात छान गूळ विरघळला जातो. चमच्याने किंवा विस्कच्या मदतीने छान असं घोळून घ्यायचं आहे. तर आपला गूळ विरघळतोय तोपर्यंत मी गॅसवर ना दोन ग्लास भरून पाणी कढईमध्ये गरम व्हायला ठेवलंय. जोपर्यंत गूळ विरघळेल कढईमध्ये पाणी गरम होईल. इथे एक टीप देते की गूळ शक्यतो जो पिवळसर लाईट रंगाचा असतो तो वापरा. इथे मी ऑर्गॅनिक गूळ वापरला, त्याचा रंग थोडासा काळपट असतो म्हणून दुधाचा रंगही तुम्ही पाहिला की डार्क झालाय. तुम्हाला असं चालणार असेल तर घ्या, चवीत काहीही फरक पडत नाही. तुम्हाला फक्त असा बदामीसर रंग हवा असेल तर मग लाईट पिवळसर रंगाचा तुम्ही गूळ घेऊ शकतात. तर आपण गूळ संपूर्ण विरघळलेला आहे दुधामध्ये. इथे एक केक टीन घेतलाय, त्यामध्ये पाव टीस्पून साजूक तूप घालायचं आणि छान लावून घ्यायचं. केक टीन घ्या, कुकरचा डबा किंवा स्टीलचा एखादा पसरट डबा घ्या. ते काही नसेल तर उंच काठाचं ताट घेतलं ना तरीही चालेल. तूप छान लावून झालेलं आहे. हे मिश्रण एकदा तळापासून ढवळून घ्यायचं आणि एखाद्या चाळणीने गाळून हे मिश्रण तूप लावलेल्या भांड्यामध्ये घालायचं. चहाच्या चाळणीने चाळून घेतलं ना तरीही चालेल. तर आपण ना बिना चिकाच्या दुधाचं खरवस करतोय. चिकाच्या दुधाच्या खरवसासारखंच लागतं आणि मस्त लागतं. आता चिकाचं दूध सगळीकडेच इझिली मिळत नाही, गावी वगैरे असलो की मिळतो, पण शहरांमध्ये इतक्या सहज मिळत नाही. मला तरी मिळालं नाही आणि खरवस खावंसं वाटलं म्हणून हे बिना चिकाच्या दुधाचं खरवस मी केलं. छान असं मिश्रण भांड्यात घातलं, त्यावरून किसलेलं सुकं खोबरं घालायचं.
तोपर्यंत कढईमध्ये पाणीसुद्धा गरम झालंय, त्यामध्ये स्टँड ठेवलंय आणि हे खरवसाचं भांडं त्यामध्ये ठेवायचं. त्यानंतर झाकण लावून मंद ते मध्यम आचेवर एक वीस ते बावीस मिनटं हे खरवस आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर गॅस कुठेही कमी किंवा कुठेही मोठा करायचा नाही, मध्यम ठेवायचा. तर झाकण ठेवून वीस बावीस मिनटं मध्यम आचेवर याला स्टीम करून घेऊया. आता आपल्याला सवय असते मध्ये झाकण काढून बघायची, पण प्लीज तसं काही करू नका. अजिबात झाकण काढायचं नाही, याला हलवायचं नाही, धक्का द्यायचा नाही. मंद ते मध्यम आचेवर बावीस मिनटं याला वाफवून घेते. तर मोबाईलवर टाईम लावला होता, वीस बावीस मिनटं मध्यम आचेवर खरवस छान शिजवून घेतलं. मस्त असा रंग आलाय, झाकण उघडताच मस्त असा सुगंध आला. एखादी सुरी रोवून बघायची, परफेक्ट क्लीन निघाली, अजिबात ओलसर दूध वगैरे लागलेलं नाही, म्हणजे खरवस छान शिजले. थोडंसं आलं तर अजून स्टीम करा. आता हे खरवसाचं भांडं अलगद आपण बाहेर काढूया. बाहेर काढून दहा मिनटं याला असंच गार होऊ द्यायचं. दहा मिनिटांनंतर एक अर्धा पाऊण तासासाठी आपण याला फ्रीजमध्ये ठेवूया. फ्रीजमध्ये थोडंसं सेट केलं ना परफेक्ट बर्फीसारख्या वड्या पडतात. एक दहा मिनटं गार होऊ देते. एक दहा मिनटं झाले, आता मी याला फ्रीजमध्ये ठेवून देते. एक पाऊण तास पंचेचाळीस मिनटं मी छान असं फ्रीजमध्ये सेट केलं. धारदार सुरीच्या मदतीने खरवस कापून घेऊया. अगदी स्पॉन्जी, मऊ, लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारं हे बिना चिकाच्या दुधाचं खरवस झालं होतं. चवीला भन्नाट लागत होतं. बाहेरच्या मिठाया खाणं विसरून जाल इतकं मस्त. आणि हवं तेव्हा तुम्ही मनात येईल तेव्हा खरवस बनवू शकतात. फ्रीजमध्ये अर्धा पाऊण तास सेट केलं ना मस्त वड्या पडतात. एखाद्या कालथ्याच्या मदतीने, उलटण्याच्या मदतीने किंवा असं पॅलेट नाईफच्या मदतीने काढून घ्या. आता हे भांडं उंच होतं म्हणून खरवससुद्धा थोडंसं जाड झालंय. तुम्हाला अगदी पातळ वड्या हव्या असेल तर तुम्ही ताटात करा, कसंही करा, पण खायला अगदी मस्त लागतं. अगदी स्पॉन्जी झालंय, तुम्हाला दाखवते, मऊ लुसलुशीत आहे. लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. विहानने सुद्धा खरवस खूप आवडीने खाल्लं. तुम्ही सुद्धा हे बिना चिकाच्या दुधाचं खरवस नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा. अशाच मस्त मस्त रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला खरवस खाऊनसुद्धा दाखवते. तर इझिली कट होतंय, माउथ मेल्टिंग आहे, तोंडात टाकताच विरघळतं. नक्की ट्राय करा.